आम्ही कोणतेही दिव्यांग प्रमाणपत्र काढले नाही. राज्यात खुल्या परवर्गातून चौथ्या क्रमांकाने पास झालो. JATH उपजिल्हाधिकारी अजय नष्ठे. आम्ही कोणत्याही प्रकारचे बोगस प्रमाणपत्र मिळवलेले नाही. मी 2017 साली महाराष्ट्रातून चौथ्या क्रमांकानं पास झालोय, तर 2014 साली माझी बहीण खुल्या प्रभावती प्रवर्गातून आमची निवड झालेली आहे. वैयक्तिक द्वेषातून आमच्या कुटुंबाची बदनामी करण्यासाठी हा कट केला आहे, अशी माहिती जतचे उपजिल्हाधिकारी अजय नष्ठे यांनी दिली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना कोणी तक्रार केली होती, पण त्यात कोणतेही तथ्य नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
नमस्ते, मी अजय कुमार कल्याण नष्टे. मी सध्या उपविभागीय अधिकारी जत, जिल्हा SANGLI या पदावर कार्यरत आहे. टीव्हीद्वारे एक बातमी माझ्या निदर्शनास आली, ज्याद्वारे मी व माझी मोठी बहीण अर्चना कल्याण नष्टे यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून शासकीय नोकरी मिळवल्याचं त्या बातमीमध्ये कथन केलेलं आहे. मात्र मी स्वतः राज्यसेवा 2017 या परीक्षेमधून राज्यात चौथ्या क्रमांकाने पास होऊन मी खुल्या प्रवर्गातून उपजिल्हाधिकारी पद मिळवलेलं आहे. तसेच माझी मोठी बहीण अर्चना कल्याण नष्टे हिने राज्यसेवा 2014 या परीक्षेतून OBC या प्रवर्गातून तिला ते पद मिळालेलं आहे. मी किंवा माझ्या कुटुंबियांनी कोणीही खोट्या प्रकारचं दिव्यांग सर्टिफिकेट आज अखेर कधीही काढलेलं नाहीये आणि अशा पद्धतीचं कोणतंही वर्तणूक माझ्या कुटुंबियाकडून झालेलं नाहीये. मात्र तरी देखील काही वैयक्तिक व्यक्तिदोषातून काही व्यक्तींनी माझी अशी सदर खोट्या प्रमाणपत्राच्या संदर्भातील तक्रार माननीय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब यांच्याकडे केली होती. मात्र त्या चौकशीमध्ये कोणतंही तथ्य नाही. माझ्या कुटुंबियांना बदनाम करण्याकरिता हे रचलेलं कुभांड आहे आणि त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये ही माझी विनंती.
Bureau report, SBN Marathi, Jat.